नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART. मित्रांनो, विराट कोहली हा इंडिया वर्सेस इंग्लंड या टेस्ट सिरीजच्या पूर्ण सिरीजमधून बाहेर पडला आहे. हो मित्रांनो, म्हणजेच विराट कोहली आता सिरीजमधली एकही मॅच खेळणार नाही. मित्रांनो, या सिरीजमध्ये 5 मॅचेस आहेत व मित्रांनो त्यामधील 2 मॅचेस खेळल्या गेल्या व मित्रांनो त्यामध्ये एक भारताने जिंकली तर एक इंग्लंडने जिंकली व त्या दोन्ही मॅचेसमध्ये विराट कोहली नव्हता. व आता व असे काही अपडेट समोर आले आहेत की विराट कोहली पुढच्या राहिलेल्या 3 मॅचेससुद्धा खेळणार नाही व तो आता इंडिया वर्सेस इंग्लंड टेस्ट सिरीजमधून बाहेर पडला आहे. तो काही पर्सनल प्रॉब्लेममुळे तो सिरीजमधली एकही मॅच खेळू शकणार नाही. विराट कोहली पूर्ण सिरीजमधून बाहेर गेल्याने भारतीय टीमला खूप मोठा झटका बसला आहे, कारण विराट कोहली हा भारतीय टीमचा एक महत्त्वपूर्ण बॅट्समॅन आहे. तुम्ही पाहिलंच असेल, आता गेल्या 2 मॅचमध्ये विराट कोहली नव्हता तर आपली पूर्ण मिडल ऑर्डर बॅट्समॅन फेल गेले. विराट कोहली एक मिडल ऑर्डर बॅट्समॅनला स्टेबिलिटी देतो व विराट कोहली मिडल ऑर्डरमध्ये जबरदस्त अशी बॅटिंग करतो. आता आपण जर पाहिलं तर मित्रांनो, भारतीय टीमचे बॅट्समॅन काही चांगल्या फॉर्ममध्ये नाही. आधी जडेजा, त्यानंतर के राहुल आणि आता विराट कोहली हे तिघेही आता सिरीजमधून बाहेर पडले आहेत. तर मित्रांनो, के राहुल पुढच्या मॅचसाठी येणार आहे, परंतु मित्रांनो जडेजा व विराट कोहली हे पूर्ण सिरीजमधून बाहेर पडले आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटतो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला व्हिडिओ करा लाईक, कारण आपल्याला मराठीत क्रिकेटचे व्हिडिओ घेऊन येत असतो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.